हा शनिवारचा दिवस शासनाच्या शैक्षणिक धोरणामुळं प्रत्येक शनिवार हा आनंददायी शिक्षणाचा दिवस म्हणून आपण या ठिकाणी घेत आहोत.
दुधोंडी गाव कृष्णा नदीकाठी वसले आहे. मग तुम्ही काय करायचं, कृष्णा कशात जाईल ते नदीवाचक. कृष्णा दररोज शाळेत येतो, आता कशात जाईल?
व्यक्तिवाचक.
व्यक्तिवाचक. ठीक आहे, आपण आता या आनंददायी आपला जो काय खेळ आहे थोडंसं आपल्या शाळेचे मुख्याध्यापक.
आनंददायी शिक्षण विना दप्तराचा वार किंवा विना दप्तर आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता 5वी करिता मराठी व्याकरण हा विषय घेतलेला आहे आणि या व्याकरणामधले जे काय आणि या खेळातून तुम्हाला नामाचे प्रकार शिकवतील.
व्हेरी गुड.
या त्यांच्या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
प्रत्येक शनिवारी नवनवीन उपक्रम यामध्ये राबवले जातात. उदाहरणार्थ छोटे छोटे मनोरंजक खेळ असतील की ज्या खेळामधून गणिती क्रिया असतील, व्याकरणामधील काही भाग असेल, अशा नवनवीन संकल्पना त्या मुलांच्या स्मृतीपटलावरती राबवा. आपण सोमवार ते शुक्रवारपर्यंत जीवनामध्ये एक ताण आलेला असतो, तो ताण कमी करण्यासाठी शासनानं काय केलेलं आहे की तुम्हा आम्हाला आनंददायी शिक्षण किंवा त्या असणाऱ्या गोष्टी आपण आत्मसात करायच्या. तर आज आमचे सहकारी मित्र रणमले सर मराठीमधल्या काही संकल्पना या ठिकाणी मांडलेल्या आहेत. म्हणजेच व्याकरण शिकत असताना आनंददायी शनिवार नाम लिहिलेलं आहे. आज मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं गेलेलं आहे तर मधी आनंददायी शिक्षण म्हणजेच या ठिकाणी एक मुलगा उभा राहणार आहे. आपले मुख्याध्यापक सर ज्या ठिकाणी उभा राहिलेले आहेत तिथं नामाबद्दल नामाचा एक वेगळा म्हणजेच जसं की प्राणीवाचक नाम गोल तयार केलेला आहे आणि या गोलमध्ये एक मुलगा मध्ये उभा राहील मध्ये मधोमध, आणि मी सांगितलं त्यांना की वनस्पती वाचक नाम त्यांनी पटकीना शोधायचं आहे आणि तिकडे उडी मारायची आणि उभा राहायचंय, हात वरती करायचा आहे, म्हणजे मी त्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे.
पण जवळपास नामाचे सगळे प्रकार पाहिलेले आहेत. आता जर वनस्पती वाचक म्हणजे जर तुम्हाला निलगिरी सांगितलं, आंबा सांगितला तर पटकन तुम्ही त्या वनस्पती वाचक मध्ये जायचंय.
येस.
जर तुम्हाला पेरू सांगितला तर फळवाचक मध्ये किंवा मग वनस्पतीमध्ये, असं थोडंसं कन्फ्युज होईल. पण राम म्हटलं की तुम्ही व्यक्तिवाचक मध्ये पटकन जायचंय. जरा व्यवस्थित पाहून घ्यायचं, इकडे तिकडे वगैरे जायचं नाही. सुरुवातीला शिक्षक म्हणून त्या ठिकाणी काय एक दोन उदाहरणं सांगेल, नंतर मग मुलांकडून उदाहरणं होतील, नंतर शेवटी वेळ असेल तर मग वाक्य येईल आपल्याला, वाक्य वगैरे त्या ठिकाणी दिलं जाईल आणि त्यातला शब्द मग तुम्ही पाच त्या ठिकाणी काय करणार तर नामाचे प्रकार म्हणजे नाम वगैरे त्या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. पटकन काय करायचं, व्यवस्थित पाहायचं आणि त्या सर्कलला जायचंय. खडू, पहिलं नाम आहे खडू, आराध्या,
Very good,
पपई,
very good,
Singh,
very good.
फणस. शाबास, नाम ओळखले त्याबद्दल तिचे अभिनंदन.
नाव आराधना सोमनाथ अरबुडे. मी
नाही पर्वत गप उभं राहायचं. ऍक्च्युली तो व्यक्तिवाचक मध्ये येत नाही, जातीवाचक लिहिलं असतं तर ते पर्वत त्या ठिकाणी आलं असतं. आता इथं कुठे लिहिलंय का बघा, लिहिलंय का कुठं लिहिलंय? कुठंच लिहिलं नाही. तो वानर आहे का? वानर कशामध्ये आलं पाहिजे होतं? प्राणीवाचक. त्याला चुकलेला आहे. अर्धा नदी सुंदर वाहते.
नदीवाचक.
व्हेरी गुड, नदीवाचक आहे. सर उच्चार.
बोल बोल
व्यक्तिवाचक.
Very good.
जागेवर.
पुढे
सीताफळ.
फळवाचक.
Very good, very good. आत्ताच्या झालेल्या स्पर्धेमध्ये आणि 2, 3, 4. आता मुलांपैकी चला, ज्याला वाटतंय मला खेळायचंय सर,
जमदाडे. मी
हात वर करा.
पदार्थवाचक नाव.
Very good,
फळवाचक.
very good,
हत्ती. प्राणीवाचक नाव.
very good.
Ganga. नदीवाचक नाव. वही.
वही.
वस्तुवाचक.
Very good. Rudra Jamdade यांनी पूर्णच्या पूर्ण असणारे नाम सांगितलेले आहेत, त्याबद्दल त्याचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. त्यामध्ये या ठिकाणी जमदाडे हा स्पर्धक विजय झाला आहे, तर ऋतुराज सरांच्याकडून त्यांना एक पेन भेट देण्यात येत आहे आणि त्याने ते स्वीकारायचं आहे. 1 2 3 4.
नाव काकासू बोराडे.
विराज.
वाचक.
लांडगा,
प्राणीवाचक नाम.
टेबल.
वस्तुवाचक नाम. फळवाचक नाम. पदार्थवाचक नाम.
अशा प्रकारे आरवनं 5 पैकी 5 प्रश्नाची उत्तरं योग्य प्रकारे दिलेली आहेत. अशा पद्धतीने आजचा आपला हा आनंददायी शनिवार, त्यामध्ये आपण व्याकरणातील सर्व नामाचे प्रकार पाहिले.
अमर चव्हाण.
कृष्णा नदी.
नदीवाचक नाम.
हात वर.
वस्तुवाचक नाम.
लाडू.
पदार्थवाचक नाम.
वाघ.
प्राणीवाचक नाम.
चिक्कू.
फळवाचक नाम.
पद्धतीनं आरोही अमर चव्हाण हिने विचारलेल्या पाचही नामं तिनं व्यवस्थित सांगितलेली आहेत, त्याबद्दल मी तिचं अभिनंदन करते.